पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सिंधुदुर्ग दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील पहिल्या जे एन वन कोरोना रुग्णाची माहिती ही सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाने लपवल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती त्या रुग्णाला लपवून ठेवण्याचं काम सिंधुदुर्ग प्रशासनानं केलंय. यावरून राज्यकर्त्यांवरती व जिल्हा प्रशासनावरती विनायक राऊत यांनी जोरदार टीका केली आहे.
कार्यकर्त्यांच्या दबावापोटी सिंधुदुर्गाच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या प्रशासनाने, जिल्हा रुग्णालय असेल किंवा कलेक्टर असतील, यांनी जे जे एन वनच्या रुग्णाबद्दल तातडीने जी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे होती ती घेतली नाही. कारण चार डिसेंबरला देशाचे पंतप्रधान मालवणला येणार होते आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ह्या रुग्णाला दडवून ठेवण्याचं काम या म्हणजे खूप मोठं चुकीचं काम जिल्हा प्रशासनाने आणि जिल्हा आरोग्य प्रशासनाने केलेलं आहे आणि त्याचे प परिणाम आज भोगावे लागतात. दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये जे एन वनचा पहिला रुग्ण मिळाला, त्याची जर गांभीर्याने दखल घेतली असती तर त्या रुग्णावर आणि त्याचा बाधा होणाऱ्या इतरही सर्वांना त्याच्यापासून वाचवता आलं असतं. परंतु त्याला जबाबदार पूर्णपणे राज्यकर्ते आहेत आणि जिल्हा प्रशासनसुद्धा तेवढं जबाबदार आहे.